गहाळ मोबाईलचा यशस्वी शोध! बुलडाणा शहर पोलिसांची शानदार कारवाई, तब्बल 26 मोबाईल मालकांना परत. बुलडाणा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत गेल्या काही महिन्यांपासून वाढती मोबाईल चोरी आणि हरवलेले मोबाईल प्रकरणे नागरिकांमध्ये चिंता निर्माण करत होती. 17 जुलै 2025 रोजी मात्र आता या प्रकरणावर बुलडाणा शहर पोलिसांनी निर्णायक कारवाई करत तब्बल 26 हरवलेले मोबाईल शोधून काढण्यामध्ये यश मिळवले आहे. या यशस्वी मोहिमेमागे माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांचे मार्गदर्शन तर पोलीस निरीक्षक रवी राठोड यांचे प्रभावी नेतृत्व आहे. मोबाईल शोध कार्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आले होते, ज्यात पोलीस उपनिरीक्षक रवी मोरे, police head constable Panjabrao Sakhare, Sunil Jadhav, Yuvraj Shinde, Vinod Bore आणि पोलीस कॉन्स्टेबल मनोज सोनुने यांनी अथक परिश्रम घेतले. पथकाने CIR portal आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे अमरावती, नांदुरा, जळगाव खानदेश, देऊळगाव राजा, जाफराबाद आदी ठिकाणी शोध मोहीम राबवत हरवलेले मोबाईल परत मिळवले. मिळालेल्या मोबाईलची एकूण किंमत सुमारे 5,20,000 रुपये इतकी आहे. आज दिनांक 17 जुलै 2025 रोजी बुलडाणा शहर पोलीस ठाण्यात एक विशेष कार्यक्रम घेऊन हे मोबाईल त्यांच्या मूळ मालकांच्या हस्ते उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या उपस्थितीत सुपूर्द करण्यात आले. मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलले. बुलडाणा शहर पोलिसांचे हे प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद असून डिजिटल युगातही तंत्रज्ञानाच्या मदतीने हरवलेली वस्तू परत मिळवता येते, याचे हे जिवंत उदाहरण ठरले आहे. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
त्याला आम्ही आवाहन करू इच्छितो की त्यातल्या त्यात हे मोबाईल ज्यांनी घेतले त्यांना आवाहन करू इच्छितो की तुम्ही कमी किमतीच्या किंवा स्वस्तमध्ये मोबाईल भेटल्या तर ते त्याच्या मोहात न पडता असे मोबाईल घेऊ नका आणि पोलिसांना तुम्ही कळवा की असा मोबाईल विकणारा कोणी आला असेल तर. आणि जनतेला आवाहन करतो की मोबाईल तुम्ही सांभाळून, जसं आम्ही अवेअरनेस घ्या त्याचा की तुम्ही मोबाईल बाहेर निघताना हातात हे करता किंवा सांभाळून ठेवा.
आणि दुसऱ्या जे त्याचे मोबाईल स्वस्तामध्ये विकत घेतात त्यांनी स्वस्तात ते मोबाईल विकत घेऊ नये अशी आमची अपेक्षा आहे. एका दिवशी ते अडचणीत येतील आणि ह्या मोबाईलमुळे बरेचसे सायबरचे गुन्हे झालेले आहेत, गुन्हे घडतात आणि तुम्ही जर असं चोरीचा मोबाईल घेतला तर तुम्ही अडचणीत येऊ शकतात. त्याच्यात जरी तुम्ही तुमचं सिम कार्ड वापरलं तरी IMEI नंबरवरून तुम्ही त्याच्यात अडचणी येऊ शकतात, तुम्ही आवाहन करू शकता.